मुलं जर अभ्यासात मागे पडलेले असतील तर मुलांचा रुटीन कसा असायला हवा आणि मुलांचा अभ्यास जो आहे तर तो नेमका कुठल्या क्रमाने घ्यायचा याच्यावरचा आजचं सेशन आहे. लॉकडाऊन असू द्यात किंवा घरातले दुसरे काहीही कारणं असू द्यात, जर तुमचे मुलं हे वयाने मोठे झालेत, 7-8 वर्षाचे झालेले आहेत, परंतु त्यांचा बेसिक कच्चा आहे किंवा तुमचे मुलं 11-12 वर्षाचे झालेले आहेत आणि तरी देखील त्यांचा बेसिक कच्चा असेल तर एक परफेक्ट रुटीन मी तुम्हाला आज देणार आहे. त्या रुटीननुसार तुम्ही जर का तुमच्या मुलांना नेलं तर तुमच्या मुलांचं एका महिन्यामध्ये राहिलेला अभ्यास कव्हर होणार. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की मुलांमध्ये अभ्यासाची आवड तुम्हाला सर्वात पहिले निवड तयार करायची आहे, जी की तुम्ही त्यांना प्रेमाने बसून करून घेणार आहात. अभ्यास कसा असायला हवा? बघा, सर्वात पहिले मुलांना स्पेलिंग लर्निंग करायची सवय लावा आणि ती मुलांना अगदी सोप्या पद्धतीने स्पेलिंग लर्निंगची सवय लावा. स्पेलिंग हे तुकड्या तुकड्यांमध्ये मुलांना लर्निंग करायला लावा. कॅट, बॅट, मॅट, रॅट हे तर स्पेलिंग त्यांना येतच आहेत, पण जर 4 शब्द असतील, 4 शब्दांचं स्पेलिंग असेल तर 2-2 तुकड्यांमध्ये फोड करून त्यांना स्पेलिंग लर्निंग करायला लावा. जसं 100 स्पेलिंग हे मोठं असेल तर मुलांना पहिले हंटचं स्पेलिंग पाठ करायला लावा आणि रेडचं स्पेलिंग त्यांना ऑलरेडी येते तर त्यांना ते रेडचं स्पेलिंग द्या. याच्यामुळे काय होणार, मुलांचं 100चं स्पेलिंग 2 टप्प्यांमध्ये अगदी सोप्या पद्धतीने पाठ होते. मुलांचे स्पेलिंग लर्निंग करणं हे सर्वात मोठं टास्क आहे. रोज तुमच्या मुलांचे किमान सुरुवातीला 5 स्पेलिंग घ्या, कोणतेही 5 घ्या. याच्यात तुम्ही पोटॅटो, टोमॅटो, नंबर्समध्ये 9, 8, 2 असे कुठलेही स्पेलिंग रोजचे 5 स्पेलिंग तुम्ही लर्निंग घ्या. हळूहळू हळूहळू मुलांचे 8 स्पेलिंग करा आणि मग त्यांचे 10 स्पेलिंग करा. आणि बघा, जर तुमच्या मुलांचा बेसिक कच्चा असेल तर तुम्हाला सर्वात पहिली सुरुवात हीच करणे आहे, भले त्यांच्या टेक्स्टबुक्समध्ये सिलेबस किती पण पुढे गेलेला असेल. असं करून मुलांना ना तुम्ही काय करा की त्यांच्या वयानुसार थोडासा सोपा अभ्यास घ्या, जेणेकरून त्यांचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. मुलांचा तिसरी, चौथीत, पाचवीत गेलेले असतील आणि जर का त्यांचा नर्सरीचाच तुम्ही अभ्यास घेतायत असं तुम्हाला वाटत असेल तर बघा, तुमचे 10 दिवस वाया गेले तरी पण चालतील, पण ऑलरेडी मुलांना टेक्स्टबुक बघून त्याच्यातलं काहीच येत नाही ह्या भीतीपेक्षा बेस्ट आहे की तुम्ही 10 दिवस याच्यावर काम करा जे त्यांना सोपं वाटेल आणि ते येत नाही आहे. जसं की फ्लावर्स नेम झाले आहेत, नंबर्स नेम झालेले आहेत, मुलांना जे थोडं येत आहे ना ते पूर्ण करून घ्या. जसं आता बघा, तुमच्या मुलांना 1 to 10 येत आहे, 1 to 10 घ्या, 1 to 50 येत आहे, 1 to 100 घ्या. ठीक आहे, म्हणजे काय की मुलांना हे अर्ध येत आहे आणि तुम्ही त्याला जोडून पुढे घेत असाल तर मुलांचा कॉन्फिडन्स बिल्ड होतो आणि मुलं तुम्हाला रिस्पॉन्स द्यायला सुरुवात करतात. हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. दुसरं आहे की मुलांना ना जे झालेलं आहे ते जर पुन्हा घेतलं तर त्यांना अभ्यासात रुची येते, आवड येते, मुलांना कळतं की ठीक आहे मला हे येत आहे, यस मला हे येत आहे, आणि त्यांना ते सांगायला पण खूप जास्त मजा वाटते. आणि हळूहळू मग त्यांना जे येत नाही ते शिकवायला सुरुवात करा. आपल्या स्वतःच्या रागावर थोडा कंट्रोल ठेवा, थोडे पेशन्स ठेवा. थोडा वेळ गेला तरी चालेल, बराच वेळ ऑलरेडी गेलेला आहे तर थोडा वेळ गेला तरी चालेल, पण त्यांचा आत्मविश्वास पहिले वाढवा की यस त्यांना ते येत आहे. आणि मग हळूहळू त्यांच्या टेक्स्टबुकला हात लावा. टेक्स्टबुकचा रोजचा फक्त एक पेज तुम्हाला घ्यायचा आहे, जो की तुम्हाला लेसनच्या मागे दिलेला असतो क्वेश्चन अँड आन्सर. तर तुम्हाला रोजचा एक एक पेज त्यांच्याकडनं करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये नेहमी लक्षात घ्या की हे एक पेज करून घेताना ह्या एका पेजमध्ये जे लेसनमध्ये आहे ना तेच आन्सर्स असतात. तर मुलांना पहिले लेसन वाचून दाखवा. प्रत्येक लाईन वाचून दाखवताना त्यांना त्याचा अर्थ समजवत चला, जेणेकरून त्यांना ते लवकर समजते. आणि मग त्यांचे क्वेश्चन आन्सर्स पहिले घ्या. आणि त्याच्यामध्ये मुलांना फोर्स नका करू की पूर्ण इंग्लिशच, कारण की एका खट्टी ते डायरेक्ट इंग्लिश तर करणार नाही आहात, म्हणून त्यांना थोडंसं मराठी ट्रान्सलेट करून पण प्रश्न विचारत चला. जर ते मराठीतनं उत्तरं बरोबर देत असतील तर समजून घ्या की त्यांना आन्सर्स येत आहेत, बस त्यांना इंग्लिश येत नाही आहे. म्हणून मुलांचा पहिले ह्या गोष्टीकडे तुम्ही फोकस करा की मुलांना येत काय नाही आहे. आणि जर ते मराठीतनं आन्सर्स बरोबर देत असतील तर थोडा फोकस त्यांच्या इंग्लिशकडे करणं गरजेचं आहे, जी आपल्या कमीमुळे मुलांमध्ये कमी राहिलेली आहे, हे स्वीकारून त्यांचा त्याच्यातनं हळूहळू अभ्यास घ्यायला सुरुवात करा. आणि रोजचे 5 स्पेलिंग लर्निंग घ्यायचे. जो पण मुलांचा लेसन आहे त्या लेसनमधून रोज मुलांचे 5 स्पेलिंग जर का तुम्ही लर्निंग घेतले तर एक खूप चांगला रिझल्ट तुमच्या हाती येतो. मुलं खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला अभ्यासाला जोडताना दिसतील, तुमच्यासोबत इंटरेस्टनी बसतील. आणि मुलं चुकले तर त्यांना रागवू ओरडू नका, नाहीतर ते तुमच्यासोबत अभ्यासाला बसणार नाही आहेत आणि ते तुमच्यापासून दूर पळतील. म्हणून प्रेमाने गोडीने राजा बाबा सोना करा आणि त्यांच्याकडनं अभ्यास करून घ्या. बघा, जर तुम्ही मुलांना मारलं तर मुलं दुसऱ्या दिवशी तुमच्याजवळ अभ्यासाला बसत नाही. आणि ज्या कमी मुलांमध्ये राहिल्या आहेत त्या कमी त्यांच्यामध्ये राहण्याचे जबाबदार तुम्ही आहात, हे पहिले स्वतःला समजावा. जेव्हा वेळ होती तेव्हा आपण लक्ष देऊ शकलो नाही, आपल्यामध्ये इंग्लिशची कमी असल्यामुळे आपल्या मुलांमध्ये इंग्लिशची कमी तयार झालेली आहे, हे नेहमी आधी स्वतःला समजवा. म्हणून मी नेहमी सांगत असते की महिलांनी professional English speaking, mother English स्पीकिंगचे class करायला हवे, जेणेकरून त्यांना मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा आहे हे कळते. बघा, तुम्ही कितीही ट्युशन्स लावा, पण एक नेहमी लक्षात घ्या, आई जो मुलांचा अभ्यास घेते ते कोणतेच टीचर जास्त पद्धतीने घेऊ शकत नाही. ट्युशन्स ही 1 ते 2 तासाची असते. आई ही मुलांजवळ जास्त वेळ असते. स्वयंपाक करताना, खेळताना, चालताना, बोलताना मुलांकडनं अभ्यास नेहमी आईच करून घेत असते. मी जेव्हाही माझ्या मुलींना कुठे बाहेर नेत असते तेव्हा मी मुलींकडनं बऱ्याच पद्धतीने अभ्यास करून घेत असते. जसं की रस्त्यावरचे बोर्ड वाचणं, ते मला वाचून दाखव, जेव्हा त्या मला बोलत असतात की मम्मी आम्ही सीसॉ खेळायला चाललो आहे, प्लीज मला सीसॉचं स्पेलिंग सांग, सीसॉचा कलर कुठला आहे, सीसॉच्या कलरचं स्पेलिंग सांग, असं करत मी त्यांच्याकडनं अभ्यास घेते. जेव्हा मी त्यांना भाजी मार्केटला नेते तेव्हा मी त्यांना वेगळ्या वेगळ्या भाज्यांचे इंग्लिशमधून नावं विचारत असते, हिंदीतून नावं विचारत असते, जेणेकरून त्यांचं जनरल नॉलेज वाढते. आणि प्रत्येक वेळेला मी त्यांच्यासोबत असताना त्यांचा नेहमी अभ्यास घेत असते, नेहमी नेहमी हसत खेळत मजा करत अभ्यास घेत असते. जसं की आपली कॅपिटल कुठली आहे, इंडियाची कॅपिटल, महाराष्ट्राची कॅपिटल, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्यासोबत जस्ट सहज आम्ही जेव्हा फिरायला जाणार, गाडीवर असणार, कुठेही असणार, तेव्हा मी त्यांच्याकडनं मजाक मजाकमध्ये हे सगळ्या गोष्टी करून घेत असते. म्हणून एका आईनीच आपल्या मुलांचा अभ्यास खूप चांगला करावा ही गोष्ट सगळ्यांना समजणं अतिशय जास्त गरजेचं आहे. सेशन कसं वाटलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखीन वेगळ्या वेगळ्या टिप्ससाठी आम्हाला नक्की फॉलो करा आणि आम्हाला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. आणखीन अशा गोष्टींसाठी तुम्हाला रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या मुलांना चांगलं वळण कसं लावणार आणि मुलांचा अभ्यास घेण्याची योग्य पद्धती कोणती आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि मी मुलांसाठी घेऊन आलेली आहे इंग्लिश रीडिंग क्लासेस, ज्यांनाही जॉईन करायचे असतील त्यांनी मला नक्की आणि नक्की मेसेज करा. Thank you.